नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो जुलै महिन्याचा पै-, पहिला बाजार हा वसमत, वसमत तालुक्यामध्ये आलेला आहे. मित्रांनो मी दर मंगळवारी मित्रांनो वसमत तालुक्याचा बाजार असतो. पाहू शकता तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. मित्रांनो संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता. तर मित्रांनो आपल्या वसमत बैल बाजारामध्ये खिलारी जोड खूप आलेले आहेत. मित्रांनो पाहू शकता समोर तुम्ही. या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता. तर पाहू शकता मित्रांनो वसमतमध्ये खिलारी पण बैल यायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही.
कोणत्याची? याची एक दहा.
काय याची काय सांगली? एक लाख दहा हजार जो-, जोडीची किंमत सांगायची मित्रांनो. जाती कशात का काही?
त्या दोन दात आहेत, चार दात.
दोन दात चार दातामध्ये आहे. सौद्यामध्ये बसला थोडं कमी रमी होईल ना? सौद्यामध्ये किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो, होईल ना.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस एकोणीस चौऱ्याऐंशी झिरो सात.
हां हां. तर मित्रांनो पाहू शकता हे संपूर्ण दा-, दावण काकाचीच आहे. तर या दावणीच्या बै-, बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. याची काय सांगली?
एक पाच.
एक लाख पाच हजार. दाती कशी आहे?
दोन दोन दात.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना संप-, सगळ्या जोडीची?
संपूर्ण.
याची काय सांगली किंमत?
याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला तर. अं, कामाला चाललेली आहेत ना संपूर्ण?
अवधात.
अवदाता म्हणजे जोड आहे. याची काय सांगली?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायचं मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण विचारतो. याची काय सांगली?
याचे पासष्ट.
पासष्ट हजार किंमत सांगायचं मित्रांनो. पाहू शकता जोड एक नंबर आहे. अं, कामाची गॅरंटी आहे ना संपूर्ण?
गाडीला वखराला.
गाडी वखराची गॅरंटी द्यायला येतं. या जोडीची काय सांगली?
साठ हजार.
साठ हजार. शे-, अवदातामध्ये आहेत का हे?
हा, अवधात.
अवदातामध्ये कामाला काय सगळे लावलेले आहेत.
छकड्याला लावलेले.
हे तुमचंच आहे. याची काय सांगली किंमत?
तीस हजार.
तीस हजार किंमत सांगायला तर. आणि या जोडीची काय सांगली?
ते पासष्ट दिले ते.
दिली का? पासष्ट हजार दिलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. किती दाती होय?
अवधात आहे.
अवदातामध्ये आहे. तुमचं एकदा नाव सांगा.
अविनाश पिराजी डिग्रसे, पारडी खुर्द, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली.
गाव कोणतं आहे? अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस एकोणीस चौऱ्याऐंशी झिरो सात.
स-, संपूर्ण बैलाच्या जोडीची किंमत कमी कमी होईल ना सौद्या बसल्यावर?
होईल, कमी जास्त होईल.
ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या दावणीची कोणाला, अं, जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो समोर पाहू शकता लाल खंदार, अं, गोरे आलेले आहेत आपल्या वसमत बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. अंगात खांद्यात शिंग एकसारखा आहे. काय सांगली किंमत याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला तर कामाला लावलेली आहे काय? कस गाडी लावलेली आहे फक्त.
गाडी लावली.
पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. काय म्हणली किंमत याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात चौवेचाळीस सत्याऐंशी सतरा.
थोडं कमी रमी होईल ना?
हो.
मित्रांनो, कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या बैल जोडे आलेले आहेत. संपूर्ण बैल जोड्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आज खूप मोठा बाजार भरलेला आहे. काय सांगली किंमत याची?
यायची सत्तर.
सत्तर हजार किंमत सांगायची. कामाला
कामाला गाडीला लावलेली.
गाडी लावली फक्त मित्रांनो. पाहू शकता जोड अंगात पण खांदे शिंग एकसारखा जोड आहे. तुमचा फोन नंबर सांगा काका एकदा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव पंचवीस सत्तावन्न.
हा हा हम्म. तर ह्या जोडीची काय सांगली?
यायचे साठ.
साठ हजार किंमत सांगा. दाती कशी आहेत? दाती कशी आहेत?
दाताला दोन दोन.
दाता दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. पाहू शकता जोड हाईटला सारखा आहे, खांदे शिंग सारखा आहे. अं, कमी रमी होईल ना सौद्यात बसल्यावर?
हा हा.
पाहू शकता या ठिकाणी वसमत बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे एक नंबर जोड आलेला आहे. अं, काका काय किंमत सांगली व्हायची? एक लाख एकवीस हजार का? हा, सौद्यामध्ये बसल्या थोडं कमी रमी होईल ना? कामाची गॅरंटी? किती दातामध्ये आहे? सहा सहा दातामध्ये आहे. तुमचा फोन नंबर सांगा. गाव कोणतं आहे तुमचं? बळेगावचे जोडा जोडा आहे मित्रांनो, शेतकऱ्या जोडा आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर वळता थोडं मित्रांनो, पाठीमागे पाय पण पाहू शकता तुम्ही. खांदे शिंग अंगात पण एकसारखा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाराचा जोड आहे. क्वालिटी पाहू शकता, अंगात पण खांदे शिंग एकसारखा जोड आहे. काय सांगली किंमत याची?
ह्याची एकवीस.
एक लाख एकवीस हजार किंमत सांगायला. तर दाती कशा आहेत?
दोन दोन.
दोन दोन दातामध्ये जोड आहे. कोणाला पाहिजे असेल नंबर पण विचारतो का, नंबर सांगा तुमचा.
ऐंशी झिरो सात तेवीस सत्याहत्तर चोपन्न.
सौद्या बसल्या कमी रमी होईल ना?
हो.
ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बळेगावकर खात्रीशीर बैल देतील म्हणून टाका.
बळेगावचे व्यापारी आहेत मित्रांनो, आपल्या जवळचेच आहेत.
हा नंबर एक. हा दोन्ही मध्ये मोडतात शेतकरी.
कामाची गॅरंटी आहे संपूर्ण, संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. मित्रांनो या बैलाचा सौदा चालू आहे, पाहणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही. एक नंबर जोड आहे, अंगात पण खांद्यात पण, खांदे शिंग एकसारखा जोड आहे अंगात, पाहू शकता तुम्ही.
हो हो.
दाती कसे आहेत भाऊ? आलेत का? दाती आलेले आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी संपूर्ण.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
काय म्हणली किंमत याची?
याची एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर सौद्यामध्ये थोडं कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सदतीस छत्तीस ब्याण्णव.
ठीक. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर द्यायला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात दादा, ते चांगल्या क्वालिटीचे बैल पाहिजे असेल तर तुम्ही न फोन लावू शकता.
नाही नाही, हिमतीच नाही. कसं आहे?
तुमच्यासारख्यांना त्रास होऊ नये.
या वासरानं
नाही त्याला कळत नाही तुम्ही कसे गेले तुम्हाला
या वासरानं
हा, ते त्याला बोलायचंच नाही, तेवढं त्याला बोलायचंच नाही.
बैल बसायची बैल पाच बोट उमटायले की
शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचे गोऱ्याचा सौदा झालेला आहे. एक लाख वीस हजारला गोरे सुटलेले आहेत. गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता. असे कोणा गोरे पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. दर आठवड्यामध्ये मंगळवार बाजार असतो. पाहू शकता या ठिकाणी मी सर्जेराव गंग गंगाधर बोबडे यांच्या दावणीला आलेला आहे. यांच्या दावणीला मित्रांनो टॉप क्वालिटीचे गोरे असतात. गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता समोर तुम्ही. समोर ओढ लाल खांद्यामध्ये जोड आहे. अंगात पाहू शकता, खांदे पाहू शकता मित्रांनो, पाठीमागे पाय पण पाहू शकता तुम्ही. हाईटला पण सारखे जोड आहे. दाती कसे आहेत? अवदातामध्ये गोरे आहेत मित्रांनो, पाहू शकता. कामाला लावलं का? कशा कशाला लावलेलं आहे?
गाडी वकराला
गाडी वगैरे लावलेलं आहे. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
किंमत काय म्हणली?
याची सांगालो ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगा, थोडं कमी रमी होईल ना मित्रांनो. हे पण ह्याच दावणीचं गोरा आहे. राहू दे राहू दे राहू दे. किती दाती आहे?
चार दात.
चार दातामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि किंमत काय सांगली याची?
याची पन्नास हजार सांगायचे.
सांगायची पन्नास हजार.
सांगायचे पन्नास, द्याचे तुमच्या मनावर, केवढ्याला घेता बोला.
पाहू शकता मित्रांनो, काकाचा गोरा आहे. आणि कामाला लावलेलं आहे का?
कामाला लावली.
लावून फक्त
पक्का कामाला लावलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अजून पण या ठिकाणी काकाचे आहेत, ते दावण संपूर्ण काकाची आहे, पाहू शकता.
हा ही धाव
कोणाला गोरी पाहिजे असेल तर मागलचा रविवारचा जवळचा बैल बाजार टाकलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. या जोडीची काय सांगली किंमत?
या जोडीचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगायला तर दाती कशी आहेत?
दाती अवधत
दाताला आदत आहे, आदत
आदतामध्ये जोड आहे मित्रांनो. कामाला
आदत आहेत वासरे,
कामाला लावली गाडीला.
गाडी लावली आहेत का फक्त?
गाडीला लावलेले.
पाहू शकता मित्रांनो, जोड एक नंबर आहे. या जोडीची काय सांगली?
यायचे काय पन्नास हजार म्हणायचे, याच्या हिशोबाने.
पन्नास हजार किंमत सांगायला तर अवदाता पण म्हणजे हे पण आदतामध्ये आहेत.
आदत आदत
याची काय सांगली?
ते दिलं देवा, ते काय रोड आहे ते ऐकायचं नाही.
द्यायला का? पलीकडे कार विकायचं नाही का?
नाही ते घरी सांभाळायसाठी चौऱ्याहत्तर नव्याण्णव बावन्न सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
तर आता तुमचा फोन नंबर सांगा मित्रांनो. ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोरी भेटतील. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. काय सांगली याची किंमत?
याची एकदा
एक लाख दहा हजार. दाती कशी आहे?
हा चार तास
चार दातामध्ये आहे. शेतकऱ्या जोड मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी?
कामाची गॅरंटी पक्की.
समाज गॅरंटी फुल.
संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
वडगाव.
वडगाव.
वडगाव. तुमचा फो फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास सव्वीस शहाण्णव दहा.
काय म्हणली किंमत?
एक लाख दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. आणि थोडं कमी रमी होईल ना स्वतः बसल्यावर
हो.
होईल ना थोडं कमी.
मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचा ब- जोड आलेला आहे. अं, काय सांगली किंमत त्याची?
बरोबर.
नाही सांगा, असं मागून बोला ना तुम्ही.
नाही नाही, जाऊ दे.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता मी गौतम करवंदे यांच्या दावणीला आलेला आहे. कोणाला एकलं गोरं पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल. तर काय सांगली याची किंमत?
याचे साठ म्हणलं.
साठ हजार किंमत सांगायला. तर कामाला सहा दातामध्ये आहे का?
हा.
कामाला कसं आहे?
कामाला लावून घ्यायचं का लागलं.
संपूर्ण गॅरंटी कामाची?
संपूर्ण गॅरंटी आहे.
किंमत थोडी कमी रमी होईल ना?
होईल होईल.
याची काय सांगली?
याचे पंचावन्न सांगितले.
पंचावन्न हजार किंमत सांगायचं मित्रांनो. हा, दाती कशी आहे?
हो, ही आले जाते.
आले का? कामाची गॅरंटी संपूर्ण आहे?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
याची काय सांगली?
त्याचे पंचावन्न म्हणाले.
तर कोणाला मित्रांनो एकला गो- बैल पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट पस्तीस अठ्ठेचाळीस अकरा.
नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नऊ.